महायुतीच्या सरकारच्या पाच डिसेंबरला अ, शपथविधी होणार आहे. मात्र असं असलं तरी गृहमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेनेत मोठा रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. भाजप गृह खातं सोडायला तयार नाहीये, तर शिवसेना गृह खात्यासाठी ठाम आहे. त्यामुळे भाजप शिवसेनेतील गृह खात्याचा कलह शिगेला पोहोचलाय.
महायुतीतला गृहकलह शिगेला. गृह खात्यावरून शिवसेना अडून बसली. महाराष्ट्रातला गृहकलह दिल्लीत सुटण्याची शक्यता. Mahayuti सरकारच्या शपथविधीचा मुहूर्त ठरलाय. मुहूर्त ठरला असला तरी गृहमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये मोठी रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. भाजप आणि शिवसेना दोन्हीही पक्ष गृहमंत्री पदासाठी आग्रही आहेत. मुख्यमंत्रीपद भाजपकडे असेल तर गृहमंत्रीपद आम्हाला मिळालं पाहिजे असं सांगत शिवसेनेने पुन्हा एकदा गृहमंत्रीपदावर दावा केलाय.
गृहमंत्री हे जर मुख्यमंत्रीपद जर भाजपकडे गेलेलं आहे असं जर समजलं तर उपमुख्यमंत्र्याकडे गृहमंत्रीपद हे असतं, हे संकेत आहेत. म्हणून ग-, गृहमंत्रीपद हे आमच्याकडे असणं हे ते तेवढं सोयीचं आणि भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी ह्या महायुतीला सुद्धा चांगलं असेल हे सम-, ह्या दृष्टिकोनातून ते आम्ही मागितलेलं आहे. याचा निर्णय ह्या तिन्ही नेत्यांनी आज घ्यायचा आहे.
महायुतीत गृहमंत्री पदावरून कोणताही पेच नसल्याचं राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांनी म्हटलंय. स्वतःच्या अनुभवावरून गृहमंत्रीपद जेवढं चांगलं तेवढंच अडचणीचं असल्याचं सांगायलाही भुजबळ विसरले नाहीत.
त्यांच्या अंतर्गत सगळी चर्चा प्रत्येक पार्टीची झालेली असते, विचारविनिमय झालेला असतो आणि होईल. आता गृहमंत्री का प्रत्येक खातं जे आहे हे महत्त्वाचंच असतं. गृहमंत्री म्हणजे एवढं जरा पोलीस खातं असतं, काय इकडून सॅल्यूट तिकडून सॅल्यूट, काय हे जरा जास्त असते. काय आणि ते गृह खातं जेवढं चांगलं म्हणतात तेवढं अडचणीचं सुद्धा असतं.
भाजप आणि Devendra Fadnavis गृहमंत्रीपद सोडणार नाहीत हे शिवसेना ओळखून आहे. त्यामुळेच गृहमंत्रीपदावर दावा ठोकून आणखी काहीतरी मोठं पदरात पाडून घेण्याचा शिवसेनेचा प्रयत्न दिसतोय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.